टायर फुटल्याने कार उलटली, एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू, दोन पोलीस गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू. धुळे जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52वर दहिवद गावाजवळ महामार्ग वाहतूक शाखा शिरपूर यांचे बोलेरो वाहन क्रमांक MH 18 BX 0232चे मागील टायर फुटल्याने वाहन पलटी झाले. वाहन पलटी होऊन झालेल्या या अपघातात नवल वसावे, प्रकाश जाधव, अनिल पारधी असे तीन पोलीस अंमलदार जखमी झाले होते. त्यानंतर तात्काळ त्यांना जवळील रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. अपघातातील गंभीर जखमी नवल वसावे यांच्यावर शिरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनं शिरपूर पोलीस वर्तुळात शोककळा पसरली आहे. या अपघातामध्ये एका महामार्ग पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. वाहनातील इतर कर्मचारी गंभीररित्या जखमी झाल्याचे म्हटले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर दहिवद फाटा हा धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेला एक महत्त्वाचा चौक आहे. या शिरपूर दहिवद फाट्यावर मोठी दुर्घटना घडली आहे. महामार्गावर पेट्रोलिंग करणाऱ्या वाहनाचे मागचे टायर फुटले आणि भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये वाहनातील एक पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. नवल वसावे असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. ते पेट्रोलिंग करत असलेल्या वाहनामध्ये बसले होते. या वाहनातील आणखी दोन पोलीस कर्मचाऱ्यांची प्रकृती देखील चिंताजनक असल्याचे म्हटले जात आहे. जखमी पोलीस कर्मचाऱ्यांना शिरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर दहिवद फाट्यावर महामार्ग पोलीस वाहनाचा अपघात झाला. नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग करत असताना या पोलीस वाहनाचे मागील टायर फुटले आणि पोलीस वाहन अपघातग्रस्त झाले. या अपघातात एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असून आणखी दोन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. दोघांवर शिरपूरमधून खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस गाड्या ह्या सुरक्षित आणि उत्तम असायला हव्यात, पण पोलिसांच्या कारचे टायर फुटून अपघात होत असले तरी ही गंभीर बाब असल्याची चर्चा तालुक्यात होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Shirpur, Dhule.